परंतु आज प्रबुद्ध भारतमध्ये मी एक बातमी वाचली की परवाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब मिली काउन्सिलमध्ये गेले होते आणि मिली काउन्सिलमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही काही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार नाही आहे. आता पटोले साहेब, तुमचं हे दुसऱ्यांदा झालं. पहिल्यांदा एक व्हॉट्सअपला चॅटिंग केली पत्रकारांसोबत, आता दुसऱ्यांदा तुम्ही वक्तव्य केलं अशी माहिती मिळाली आहे. खरी आहे खोटी आहे तपासून पाहावं लागेल, पण माझी पक्की माहिती आहे. तुम्ही जर असं म्हणत असाल की वंचित बहुजन आघाडीला घेत नाही आहे, तर काय करायचं हे सांगा तरी. मग तुम्हाला पुन्हा नरेंद्र मोदींना निवडून आणायचं आहे का? माझं नाना पटोलेंना विनंती आणि आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे की तुमच्या मनात नेमकं काय आहे स्पष्ट करा. Vanchit Bahujan Aaghadi Narendra Modi, R S S आणि भाजपला पराभूत करण्यासाठी एकत्र यायला तयार आहे. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, तुमची सभा पूर्ण महाराष्ट्र बघते आहे. याच्या पुढच्या काळामध्ये युती काय होईल नाही होईल ते बाळासाहेब पाहत बसतील. आपले नेते जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे.